नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार हिंदी मालिका, रियालिटी शो, हिंदी सिनेमे गाजवताना दिसतात. अमृता खानविलकर, सई ताम्हणकर यांसारखे अनेक कलाकार गेल्या काही दिवसात अनेक नवनवीन हिंदी प्रोजेक्ट्समध्ये झळकले आहेत. तस्करी या वेबसिरीजमध्ये अमृतासह आणखी एका मराठी अभिनेत्रीने सहभाग घेतला होता, ती म्हणजे अक्षया नाईक. अक्षया नाईकने आजवर मराठी नाटक मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मराठी मालिका विश्वातील सुंदरा म्हणून तिला ओळखलं जातं, कारण अक्षयाने कलर्स मराठीच्या सुंदरा मनामध्ये भरली मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. ही मालिका प्रचंड लोकप्रिय ठरली होती. याशिवाय अक्षयाने नुकत्याच तस्करीमध्ये साकारलेल्या भूमिकेचं सुद्धा सर्वत्र कौतुक होत आहे. आता अभिनेत्रीने तिच्या तमाम चाहत्यांना आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. अक्षया पुन्हा एकदा हिंदी मालिकेत झळकणार आहे. खरं तर अक्षयाचा प्रवास हिंदी टेलिव्हिजन विश्वातून सुरू झालेला आहे. आता पुन्हा एकदा प्रेक्षकांची लाडकी सुंदरा म्हणजेच अभिनेत्री अक्षया नाईक छोट्या पडद्यावर झळकण्यासाठी सज्ज झाली आहे. NTVवर प्रसारित होणाऱ्या आगामी मालिकेत अक्षया महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार आहे. अक्षया महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार असलेल्या मालिकेचं नाव आहे हे भगवान कितना बदल गया इंसान. या आगामी मालिकेत ती कोणती भूमिका साकारणार हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहे.